नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वंचित बहुजन आघाडीचे पक्षप्रमुख बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा कोल्हापूर येथून सांगलीकडे रवाना होताना हेरले इथं वंचित बहुजन आघाडी, मुस्लिम समाज, नाभिक समाजाच्या वतीने तसेच ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने प्रकाश आंबेडकर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. ओबीसींचे आरक्षण वाचले पाहिजे, ओबीसीमध्ये होणारी घुसखोरी थांबली पाहिजे आणि एस सी एस टी घटकाला शासकीय नोकरीत पदोन्नती मिळाली पाहिजे, हे सर्व मुद्दे घेऊन ही यात्रा मुंबई येथून निघाली आहे. याचा समारोप औरंगाबाद येथे होणार आहे. या यात्रेला हातकणंगले तालुक्यातील सर्व ओबीसी घटकांचा, एस सी एस टी घटकांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला. हातकणंगले येथे कॉर्नर सभा घेऊन ही यात्रा सांगलीकडे रवाना झाली. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे हातकणंगले तालुका अध्यक्ष आशपाक देसाई, उद्योजक सरदार आवळे, माजी उपसरपंच बख्तियार जमादार, मुनीर जमादार, माजी सरपंच रियाज जमादार, सुरेश कदम, नाभिक समाज व वंचितचे अध्यक्ष दादासो काशीद, मुस्लिम समाज माजी अध्यक्ष अल्लाउद्दीन खतीब, युवराज काशीद, तानाजी काशीद, अभिजित काशीद, चंद्रकांत काशीद, डेव्हिड लोखंडे, अमोल धुळे, राहुल धुळे, संताजी खाबडे, बटुवेल कदम, निखिल कोले, सतीश कुर्णे, संजय शिंदे, प्रशांत खाबडे, सचिन कोले, रियाज जमादार, इमाम जमादार, सलीम मुल्ला, राजू मुल्ला, रफिक तांबोळी यांच्यासह गौतम ज्येष्ठ नागरिक संघटना, नाभिक संघटना, ओबीसी मुस्लिम संघटना व वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.